इचलकरंजीत युवा ग्रुपच्या वतीनं प्रजासत्ताक दिनी भव्य रक्तदान शिबिर. इचलकरंजी शहरातील गाव भागातील युवा ग्रुपच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. रविवारी दिनांक 26 रोजी सकाळी 9 वाजता कृष्णा मल्टीपर्पज हॉल, चांदणी चौक येथे शिबिराचं उद्घाटन होणार आहे. आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल टाळ्या, उद्योजक नेत्रपालजी शर्मा, मराठा मंडळाचे संचालक राजेंद्र बचाटे यांच्यासह युवा ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. दरवर्षी प्रजासत्ताक दिनी युवा ग्रुपच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. गतवर्षी 226 गरजू रुग्णांना मोफत रक्तपुरवठा करण्यात आला आहे. शिवाय दरवर्षी शिबिराला वाढता प्रतिसाद मिळत आहे. यावर्षी शिबिराचे 12वे वर्ष असून अधिकाधिक दात्यांनी रक्तदान करावे असं आवाहन युवा ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी केलं आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.